तेच रिटर्न प्रवास सुरू होतोय ना आपला शेवटचा. तुमच्या मुलीचं नाव काय? सुनीता आहे काय? सविता.
सविता.
तिचं आलंय की तुम्हाला?
तिचं नाही आठवा, तुमचं आलं की तिचं नाही, तिचं नाही आडनाव सविता.
हां हां सविता, तेच की. आमची कडगंजीला जाताना वाटेत गाडी पंक्चर झाली आणि त्यावेळी आम्ही सर्व प्रवाशांनी तिथे जवळजवळ एक तास आमचा वेळ आनंदात घालवला. आणि जरी आमची गाडी पंक्चर होऊन आम्हाला तिथे आम्हाला एक ते दीड तास आमचा वाया गेला असला तरी तो आम्ही तिथे निसर्गाच्या सान्निध्यात घालवल्यामुळे आम्हाला कोणालाही कंटाळा आला नाही. आम्ही खूप एन्जॉय केलं. आणि अशा प्रकारे जरी आपल्यावर एखादी अशा प्रकारची काही अडचण आली किंवा अशा प्रकारे प्रवासात जर आपली गाडी बंद पडली किंवा पंक्चर झाली तर आपण तो वेळ कसा आनंदी घालवू शकतो त्याचं हे एक उदाहरण आहे असं म्हटलं तरी चालेल. गोल फिरणार आहे काय? गोल फिरा की झाडाभोवती असा हा असा पदर वगैरे उडवत.
आता काय पदर नाही सोड.
अहो तुमचा लाल दुपट्टा आहे, तुम्हाला लाल दुपट्टा घेऊन मलमल का असं पळता पळत येता येईल इकडनं.
हा. हो जी हो जी हो हो. बस बस, सुद्धा झाल्या प्रदक्षिणा, सात फेऱ्या झाल्या.
इकडं जावा. हां.